दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने केलेल्या धडक कारवाईत तीन सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली आहे. या आरोपींनी जिल्ह्यातील सिन्नर, लासलगाव, निफाड आणि वाडीवऱ्हे परिसरातील सात मंदिर चोरीचे गुन्हे कबूल केले आहेत. या टोळीने गुगल मॅपवर मंदिरे शोधून पूर्वनियोजित पद्धतीने चोरी केली. यूट्यूबवर कुलूप तोडण्याचे व्हिडिओ पाहून हायड्रॉलिक कटरच्या सहाय्याने मंदिराचे कुलूप तोडले जात होते. तसेच सीसीटीव्हीचे डीव्हीआर सुद्धा चोरी करून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. या सीसीटीव्ही फुटेजद्वारे आपण बघू शकतोय की हे आरोपी कशा प्रकारे चोरी करत आहेत. अटक झालेल्या आरोपींची नावं आहेत सुयोग अशोक दवंगे हा टोळी प्रमुख होता, तर संदीप उर्फ शेंडी निवृत्त गोडे, अनिकेत अनिल कदम. तर अजून दोन आरोपी आहेत संदीप किसन साबळे, दीपक विलास पाटेकर हे अद्याप फरार आहेत. पोलिसांनी हस्तगत केलेला मुद्देमाल सहासष्ट किलो पितळी वस्तू, एक हजार दोनशे अडतीस ग्रॅम चांदी याची एकूण किंमत आहे सुमारे एक लाख त्र्याण्णव हजार रुपये. याविषयी अधिक माहिती दिली आहे Nashik ग्रामीण police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी.
विशेषतः या जिल्ह्यामध्ये जे घरफोडीचे आणि चोरीचे गुन्हे होत आहेत त्याचं उघडकीचं प्रमाण जे कमी आहे ते वाढवण्यासाठी एल सी बी आणि सर्व police स्टेशनच्या डी बी स्क्वॉड यांना याबाबत सूचना देण्यात आलेल्या होत्या आणि त्याचा अतिशय चांगला रिझल्ट हा गेल्या आठ दहा दिवसामध्ये मिळतो आहे. आपण एल सी बीला सुद्धा काही लोकांना नव्याने तिथं नियुक्ती देण्यात आलेली आहे आणि एल सी बीची नियुक्ती हे त्याच्या कामाच्या बेसवर आहे. अधिक चांगलं काम करा, एल सी बीमध्ये तुम्हाला राहता येईल. काम नाही केला एल सी बी त्यासाठी नाही आहे, फक्त दिवस काढण्यासाठी एल सी बी आहे. आणि त्याचा परिणाम स्वरूप हे आता अतिशय चांगले तुम्हाला याच्यापूर्वी प्रेस नोट देण्यात आलेली होती, त्यामध्ये मला वाटतं सहा घरफोड्या ओपन झालेल्या होत्या. गेल्या तीन दिवसापूर्वी सहा घरफोडीची उकलकीस उघडकीस आणण्यामध्ये एल सी बीला यश मिळालेलं होतं. आणि सगळ्यात भावनिक जो विषय असतो तो मंदिराच्या चोरी संदर्भातील असतो. लोकांच्या भावना अतिशय तीव्र होत्या.
वेगवेगळ्या ठिकाणी लोकांचे लोक भेटायला जात होते. लासलगाव, सिन्नर, वाडीवरे, निफाड या या ठिकाणी मंदिर, पुरातन मंदिराच्या संदर्भातल्या चोऱ्या होत्या आणि सर्व राजकीय नेते, वरिष्ठ जे आपले प्रशासकीय अधिकारी येत होते त्यांना सगळ्यांना हे लोक निवेदन देत होते की आमच्या अशा स्वरूपाची चोरी झालेली असताना सुद्धा आतापर्यंत डिटेक्ट होत नाही. परंतु एल सी बीचे श्री मगर साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी अहोरात्र मेहनत घेऊन हे अत्यंत संवेदनशील असणारे जे चोरी आहे ती उघडकीस आणण्यामध्ये यश मिळालेलं आहे.
या यशस्वी कारवाईचं श्रेय जातं जिल्हा police अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर, स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक रवींद्र मगर सह त्यांच्या पथकातील कर्तव्यदक्ष police अधिकाऱ्यांना. या मंदिर चोरी प्रकरणी अजूनही चौकशी सुरू असून आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.